Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या आणि गणपती बाप्पाच्या सेवेमध्ये रममाण असाल. गणपतीचे दिवस आहेत, माता लक्ष्मीलाही प्रसन्न करण्याचे दिवस आहेत. गणपती बाप्पासोबत आपल्याला माता लक्ष्मीला, आपल्या महाराजांना विसरून चालणार नाहीये. महाराजांची सेवा करत चला. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी सांगते, महाराजांची नवीन म्हणजे नवीन सेवेकऱ्यांनी कशी सुरुवात करायची. नवीन सेवेकऱ्यांनी जास्त एकदम सुरुवात करू नका, कारण तुम्हाला निगेटिव्हिटी जी आपल्या शरीरामधली असते ती सेवा करून देत नाही. नवीन सेवेकऱ्यांनी एकच काम करायचं, एक माळ जप आणि स्वामी सारामृताचा एक अध्याय रोज, अशी सुरुवातीचे 8 दिवस करा. 8 दिवस गेले की 2 माळा जप, 2 अध्याय. 15 दिवस गेले की एक सवय लावून घ्यायची, 3 माळा जप श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किंवा नुसता श्री स्वामी समर्थ आणि 3 अध्याय सारामृताचे आणि एकदा तारक मंत्र. या आपल्या महाराजांच्या सेवा करायच्याच करायच्या. गणपतीच्या दिवसांमध्ये रोज एकदा अथर्व शीर्ष म्हणायचंच आहे. कसंही करून तुम्हाला नाही म्हणता येत तर ऐकायचं आहे. तुमची मुलं जर धार्मिक वृत्तीची असतील आणि मुलांचं संस्कृत चांगलं असेल तर मुलांना गणपतीपुढे बसवून अथर्व शीर्ष म्हणवून घ्या. दुर्वांची जुडी त्यांच्या हातात ठेवा आणि ती त्या दुर्वा गणपतीला वाहा. मुलांच्या बुद्धीमध्ये सुद्धा खूप वाढ होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला आज मी 1-2 शब्द देणार आहे, म्हणजे स्विच वर्ड्स देणार आहे आणि एक तुम्हाला नंबर देणार आहे जो वापरल्यामुळे 2 शब्द देणार आहे, स्विच वर्ड्स ज्याला म्हणतो, आणि एक तुम्हाला एंजल नंबर देणार आहे. एंजल नंबर कोणता आहे? खूप सोपा आहे, 5515, 5515. हा आपल्याला डाव्या बॉडीवर हिरव्या पेनाने लिहा. लिहायला जमत नसेल, तुम्ही म्हणाल किती नंबर लिहू, गजनी होऊ का, असा सुद्धा मला कमेंट आला होता की किती नंबर सांगता, आम्ही काय गजनी होऊ का, असं काही बोलू नका. तर तुम्हाला जे काही हवं, लेफ्ट बॉडी याचा अर्थ हात पाय कुठेही असू शकतं. नसेल जमत तर 5515 माझं हे काम झालं आहे असं म्हणायचं आहे. 5515, 5515 माझं हे काम झालं आहे. झालं आहे या भाषेतच म्हणायचं आहे. होणार आहे, होईल हे आपल्या युनिव्हर्सला कळत नाही. युनिव्हर्सला फक्त आपण बोलू तेच कळतं. म्हणून मी करोडपती झालो आहे, मी लखपती झालो आहे, मला महिन्याला 1 लाख पॅकेज मिळालं आहे, thank you universe, thank you universe असं म्हणायचं आहे. 2 स्विचवर्ड्स सांगते, फाइंड काउंट, फाइंड काउंट. इथं मी लिहून देते, FIND find, FIND find, COUNT count, COUNT count.
फाइंड काउंट हे दोन शब्द आणि 5515 हे नंबर वापरल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती भरपूर होईल, आयुष्यामध्ये धनबरकत येईल. आणि या गणपतीच्या दिवसामध्ये सुरुवात जर केली तर तुम्हाला याचे रिझल्ट जास्त बघायला मिळतील, कारण आत्ता आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण आहे, शुद्ध वातावरण आहे आणि पवित्र मनाने आपण सेवासुद्धा करत आहोत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, फाइंड काउंट आणि 5515 हे दोन नंबर यूज करायचे आहेत. त्याचप्रमाणे जाता जाता सांगते की आपलं नवी दिशा या चॅनेलवर अत्यंत अफलातून रेमेडी मी सांगत आहे. विना खर्चिक, 1 रुपया खर्च न करता रेमेडी ज्यांना ऐकायच्या आहेत, ज्यांना वस्तू घेणं परवडत नाही, मात्र तुम्हाला काय काय भरपूर उपाय हवे आहेत, उपायांचा खजिना घेऊन आपण चालू केला आहे नवी दिशा हे चॅनेल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आपला पहिला कमेंट यामध्ये पिन करत आहे. ब्ल्यू लिंक दिसेल, त्याच्यावर प्रेस केलं की तुम्हाला माझं चॅनेल दिसेल. चॅनेल दिसलं की ह्याच्यामध्ये सबस्क्राईबचं बटन दाबा, त्यानंतर खाली ऑल येईल, त्याच्यावर ऑलचं बटन क्लिक करा, म्हणजे रोज येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. जेवढे जण आत्ता हा व्हिडिओ बघत आहात प्रत्येकाने लिंक बघा, पिन पहिला कमेंट पिन केलेला जो आहे तो आणि डिस्क्रिप्शन बॉक्स. ज्यांना डिस्क्रिप्शन बॉक्स कळत नाही त्यांना सांगते की कमेंटच्या वरती एक डिस्क्रिप्शन म्हणून येतं, त्यामध्ये गेलात की तुम्हाला लिंक मिळेल किंवा सर्च करा. बहुतेक अजून सर्चिंगला येत नसेल नवी दिशा, पण सर्च करून बघा, कदाचित आलं तर आलं. नवी दिशा हे नाव आहे आणि तुमच्या आयुष्यात नवी दिशा देण्याचं काम मी करणार आहे. त्यामुळे त्याही चॅनेलला भरभरून प्रेम द्याल ही अपेक्षा व्यक्त करते. कुणीही गणपती घरात असेपर्यंत भांडण तंटा करू नका, व्यसन करू नका, चुकूनही मांसाहार बाहेरून सुद्धा करू नका, घरात आणून तर नाहीच नाही, बाहेरून करू नका, कुणी कुठलं व्यसन करू नका. गणपती हा आपल्याकडे फक्त 10 दिवसासाठी असतो. 10 दिवस जिभेवर संयम ठेवा, तोंडावर संयम ठेवा, पोटावर संयम ठेवा आणि गणपती बाप्पाची मनापासून सेवा करा. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, संकट हर्ता आहेत, म्हणजे आपल्या आयुष्यातली सगळी दुःख घालवण्याचे काम गणपती बाप्पा करतात. त्यामुळे एवढे 10 दिवस खूप चांगल्या रीतीने घालवा. मंडळांच्या गणपतीला भेट द्या किंवा जेव्हा हवन असते त्यामध्ये तुमच्याकडचे 11 मोदक, 21 मोदक नेण्याचं पण काम करा, ते सुद्धा खूप चांगली सेवा आहे गणपतीची. गणपतीवर कुंकुमार्चन कसं करावं हे मी उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. या 10 दिवसात गणपतीवर रोज कुंकुमार्चन जर केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगले बदल होतील. आता प्रत्येक वेळेस मी असं नाही सांगणार की तुमच्या आयुष्यात पैसा येईल, पण खूप सारे चांगले बदल येतील जर तुम्ही गणपतीवर कुंकुमार्चन केलं तर. त्याचा व्हिडिओ उद्या नक्की तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, मंगलमूर्ती मोरया.